केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. मासे हे नाशवंत आहेत आणि ते टिकवायचे तर शीतगृहांची स्थापना होणं आवश्यक आहे. बीड जिल्ह्यातील brindavani Chaudhary यांना सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये पन्नास टन क्षमता शीतगृह स्थापना हा प्रकल्प मंजूर करण्यात आला. प्रकल्प किंमत एक करोड पन्नास लाख रुपये, वितरित अनुदान नव्वद लाख रुपये. या प्रकल्पाविषयी त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव brindavani शार्दुल Chaudhary, राहणार बीड. मला प्रधानमंत्री मत्स्य संपदा विभागातर्फे पन्नास टन शीतगृह अनुदान प्रकल्प मंजूर झालेला आहे.
माझ्या पत्नीला सौ. brindavani शार्दुल Chaudhary यांना मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत पन्नास टन क्षमतेचं शीतगृह प्रतिदिवस क्षमता असलेलं coldstorage मिळालेले आहे. त्यासाठी संबंधित मत्स्य व्यवसाय विभागाकडून नव्वद लक्ष अनुदानही प्राप्त झालेले आहे. पंचवीस पंचवीस क्षमता असलेले हे दोन टन प्रतिदिवस क्षमता असलेले हे दोन चेंबर इथे आपल्या समोर दिसत आहेत. त्याचे हे दोन युनिट इथं आहेत. सध्या इथं मायनस चार पॉईंट एक डिग्री सेंटीग्रेड तापमान आतमध्ये आलेले आहे. हे चेंबर नंबर दोन, ह्याची पण टनामध्ये क्षमता पंचवीस टन आहे. त्याला मायनस पंधरा डिग्रीचं सध्या टेम्परेचर आलेले आहे. त्यात दोन युनिट इन्स्टॉल केलेले आहेत. सगळे इम्पोर्टेड गोष्टी वापरलेल्या आहेत. इमर्सन कंपनीचं कंडेन्सिंग युनिट कॉम्प्रेसर वापरलेला असून स संबंधित तुम्ही इन्सुलेशन बघत असाल, त्याच्यावर लिहिलेलं पण आहे की जिंदाल किंगस्पॅन जिंदालचं आम्ही जवळजवळ दीडशे एम एमचं पफ इन्सुलेशन वापरलेलं आहे. त्याच्यामुळे कसं होतं की टेम्परेचर मेंटेन राहतं, टेम्परेचर लवकर डाऊन येतं आणि माल जो आहे तो जास्त वेळ टिकतो. शिवाय सध्या इथं जे मत्स्य व्यवसाय करणारे जे लोकल वेंडर्स आहेत ते इथं येऊन त्याचा लाभ घेत आहेत. त्यांना आम्ही सध्या तुम्ही पाहिलंच असेल की जवळजवळ दोन टन माल आतमध्ये तुम्ही पाहिला आहे. त्याला आम्ही पर पर जे व्यावसायिक आहेत त्यांना पर के जी दोन रुपये आम्ही सध्या चार्ज करत आहोत. त्याच्यामुळं त्यांना बर्फ लावून ठेवण्यापेक्षा मासा डायरेक्ट संध्याकाळी येऊन शीतगृहात स्टोअर करणं आणि सकाळी येऊन घेऊन जाणं हे त्यांना फिजिबल पण होते आणि त्यांना प्रॉफिटेबल पण होते आणि जास्त एक्सपेन्स जसा बर्फ लावून ठेवण्यात त्यांना जास्त खर्च लागतो तसा शीतगृहात ठेवण्यात त्या मानाने कमी खर्च लागतो. त्याच्यामुळे त्यांचा एक फायदा त्यात त्यांना होत आहे. स संबंधित प्रकल्प चालू झाला असून मी त्यासाठी आयुक्त साहेब, मत्स्यव्यवसाय_विभाग मुंबई सह आयुक्त साहेब, बीडचं सगळं विभाग, त्याशिवाय माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब, राज्य सरकार, केंद्र सरकार यांचे मनापासून आभार मानतो की ज्यां त्यांनी आम्हाला एवढी चांगली स्कीम दिली, ज्यामुळं आम्हाला रोजगार इथं सुरू झाला. स आणि आमच्या आम्हाला तर रोजगार झालाच असून आमच्यामुळं पाच सहा लेडीज इथं काम करत आहात, त्यांना रोजगार मिळत आहे. दोन तीन पुरुष लेबर आहेत, त्यांना पण इथं रोजगार मिळत आहे. त्यांचं पण दैनंदिन गरजा पूर्ण होत आहे. त्या बा त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळत असल्यामुळे मोठमोठे उद्योगधंदे महाराष्ट्रात उभारले जात आहेत.